हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त अशी शेवयांची kheer कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात आधी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. तर गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर आता आपलं तूप हलकंसं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता या शेवया आहेत त्या घालून घेणार आहे आणि तीन ते चार मिनटं आपण या मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. आपल्याला बाजारात दोन प्रकारच्या शेवया मिळतात, एक भाजलेल्या आणि एक न भाजलेल्या. इथे मी न भाजलेल्या शेवयांचा वापर करत आहे. जर तुम्ही भाजलेल्या शेवयांचा वापर करत असाल तर तुम्ही त्या फक्त दोन मिनिटंच तुपावर परतून घ्या. या न भाजलेल्या शेवया आहेत त्याच्यामुळे या तीन ते चार मिनिटं याचा रंग हलकासा बदलेस्तोवर मी परतून घेणार आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता आपल्या शेवयांचा रंग बदललेला आहे, हलकासा लालसर रंग याला आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी बदाम, काजू आणि मनुके यांचा वापर करत आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्स या कढईमध्ये घालून घेऊया आणि ते सुद्धा आपण साधारण एक ते दोन मिनिटं परतून घेऊया. आपण ही शेवया आहेत या जास्त भाजायच्या नाही, जास्त भाजल्या तर यांचा स्वाद आपल्याला करपट लागू शकतो. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यावर आता आपण याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. पाणी आपण याच्यासाठी घालत आहोत कारण जर आपण डायरेक्ट कधी कधी दूध टाकलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपण एक वाटी सर्वात आधी पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग आपण याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. या खिरीसाठी मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. आपण हे दूध साईसकट यामध्ये घालायचं आहे. सर्वात आधी मी अर्ध दूध घालून घेते आणि एकदा मिक्स करून घेते. त्याच्यानंतर उरलेलं दूधसुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदा आपण दूध मिक्स करून घेतल्यावर आपण हे उरलेलं दूधसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये केशरवालं दूध घालणार आहोत. इथे मी एका छोट्या वाटीत केशर भिजवून घेतलं होतं, ते सुद्धा आपण या खिरीमध्ये वापरायचं आहे. तर आता दुधामध्ये मी केशरसुद्धा घालून घेते. केशर ऑप्शनल आहे, जर अवेलेबल असेल तर वापरा, नाही वापरलं तरीही चालेल. आणि आता आपण या दुधाला छान अशी उकळी फुटून देणार आहोत. तर आता आपल्या दुधाला उकळी फुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि शेवयाही हलक्या हलक्या आपल्या शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये साधारण पाऊण वाटी साखर घालून घेणार आहोत. एक वाटी शेवयांसाठी आपण पाऊण वाटी साखरेचा वापर केलेला आहे. आणि आता आपण ही साखरसुद्धा छान यामध्ये विरघळवून घ्यायची आहे.
साखर विरघळल्यावर साखरेचंही हलकंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला ते अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते खिरीबरोबर छान असं एकजीव होतं. मी साधारण तीन मिनटं हे अजून शिजू देणार आहेत. तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीला जरा दाटसरपणा आलेला आहे. kheer तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ करू शकता. kheer थंड झाल्यावर अजून थोडी घट्ट होते. जर तुम्हाला kheer लगेच खायची नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडं दुधाचं प्रमाण शिल्लक ठेवा, म्हणजे तुमची kheer एकदम घट्ट होणार नाही. अशा प्रकारे आपली मस्त अशी शेवयांची kheer तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.